रस्त्यावरून चालणाऱ्या प्रत्येक प्राणीमात्राची रक्षा करणं म्हणजे रस्ता सुरक्षा. रस्त्यावर वाहनांचा अपघात घडला तर त्यावेळी जखमी प्रवासी व्यक्तीला प्रथमतः उपस्थित मदतकर्त्यानं रुग्णालयात कसं पोहोचवता येईल आणि त्याच्यावर वेळेत उपचार कसे होतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान मदतकर्त्याला पोलिसांच्या कुठल्याही चौकशीला सामोरं जावं लागणार नाही असं मार्गदर्शन परिवहन अधिकारी विजया चामे यांनी केलंय. ते रस्ता सुरक्षा अभियानानिमित्त नेरळ येथे बोलत होत्या. महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागाकडून राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे. या निमित्त नेरळ धामोते या ठिकाणी Sai Ruchira motor training school आणि विभागीय परिवहन कार्यालय पनवेल यांच्या माध्यमातून रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आलं होतं. दरम्यान या अभियानाला पनवेल परिवहन विभागाच्या महिला सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक विजया चामे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी सुयोग्य पाटील, पोलीस उपनिरीक्षक नरेश नांदगावकर, नितीन अहिरे, कर्जत अग्निशमन दलाचे प्रदीप हिरे, मारुती रोकडे, साई रुचिरा मोटार स्कूलचे नरेश साळुंके, नेरळ माथेरान टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष यशवंत मोरे, जयमल्हार रिक्षा संघटनेचे उपसचिव भगवान जामघरे यांच्यासह टॅक्सी चालक, रिक्षा चालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी घटनास्थळी आग लागल्यास किंवा वाहनास आग लागल्यास कर्जतच्या अग्निशमन दलानं रिक्षा टॅक्सी यात असलेल्या अग्निशमन यंत्राचा वापर कसा करायचा याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. दरम्यान यावेळी नेरळ परिसरातील शाळेला भेट देत येथील परिवहन विभागाकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं होतं. दरम्यान रस्ता सुरक्षा अभियानाचे मार्गदर्शन करताना विजया चामे म्हणाल्या की दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण वाढत चाललंय. त्यामुळे शासनाकडून सप्ताहाच्या ऐवजी महिना अभियान सुरू असून त्यातून नागरिकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती होईल आणि यातून अपघात कमी होईल हाच हेतू असून रस्त्यावर चालणाऱ्या प्रत्येक प्राणी मात्रांची रक्षा करणं म्हणजेच रस्ता सुरक्षा अभियान होय. यावेळी चामे यांनी अपघातस्थळी मदतीसाठी धावणाऱ्या व्यक्तीला पोलिसांसमोर कुठल्याही प्रकारच्या चौकशीला सामोरं जावं लागत नसून जखमींना रुग्णालयात दाखल केल्यास खर्चही रुग्णालय त्याच्या शेष फंडातून करत असते असे मोलाचं मार्गदर्शन केलं.
असं कारण जे ॲक्सिडेंट होत आहेत दिवसेंदिवस त्याचं प्रमाण आपण कमी करण्याचा खूप प्रयत्न करतोय. जितके आपले प्रयत्न चालू आहेत त्या मानाने तितकी घट होत नाहीये. तर लोकांमध्ये जितकी जास्त जनजागृती होईल त्या प्रमाणामध्ये ते ॲक्सिडेंटचं प्रमाण कुठेतरी कमी होईल अशी एक अपेक्षा बाळगून ह्या वर्षी रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या ऐवजी रस्ता सुरक्षा काय महिना करण्यात आलेला आहे आणि तो 14 फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. मग त्यासाठी आपण इथं जमलेले आहेत. तर रस्ता सुरक्षा म्हणजे काय आहे, तर रस्त्याचा वापर करणारे, जसं काही आता रस्त्याचा वापर कोण करतं, जे गाड्या चालवतात ते तर करतातच करतात, बरं त्यासोबत जे रस्त्याने पायी चालतात, रस्त्यावर असणारे जनावरे असतील किंवा प्राणी असतील, ते पण रस्त्याचा वापर करतात. तर रस्त्याचा वापर करणाऱ्या प्रत्येकांची रक्षा करणे म्हणजे काय आहे? रस्ता सुरक्षा आहे. तर आता हे सगळ्यांना माहिती आहे रस्ता सुरक्षा करणे म्हणजे काय आहे. तर मला जजमेंट दिलेला आहे की कुठलाही व्यक्ती इथं रस्त्यावरती ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यांना जर तुम्ही ॲडमिट करत असाल तर तुमचं नाव किंवा तुमचा पत्ता, तुमचं स्वतःचं आयडेंटिफिकेशन द्यायची गरज नाही. फक्त तुम्ही त्या काय पेशंटला ॲडमिट करा. तर त्या हॉस्पिटलला त्या व्यक्तीचा खर्च सुद्धा करावा लागतो, कारण प्रत्येक हॉस्पिटलचं जे प्रॉफिट असतं त्यापैकी काही हिस्सा त्यांना सोशल वर्कसाठी करावा लागतो, त्यातून ते त्या पेशंटचा खर्च केला जातो. त्यामुळे आता हे मनातून काढून टाकायचं, कुठलाही पेशंट दिसला बेझिझक तुम्ही तिथे जायचं आणि त्या पेशंटला तिथे ॲडमिट करायचे आणि पोलीस एन्क्वायरी वगैरे काही होत नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वतः तो ॲक्सिडेंट पाहिला आणि तुम्हाला वाटतंय की बाबा ह्या ॲक्सिडेंटचा मी I witness असायला पाहिजे, काय म्हणतो आपण साक्षीदार असायला पाहिजे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते साक्ष देऊ शकता की ॲक्सिडेंट अशा अशा प्रकारे झाला.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.